नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. म्हणजे आपण जेव्हा कांदा कापतो तेव्हा कांदा कापताना आपल्या डोळ्यातून पाणी येतंय. तर आता असं होऊ नये याआधी आपल्याला कोणती ट्रिक फॉलो करावी लागणार आहे बरं, ते आता आपण आता जाणून घेऊया. कांदा हा एक असा पदार्थ आहे जो दररोज स्वयंपाकघरात वापरला जातो. तो भाजीची चव वाढवण्यात जेवढा अव्वल आहे तेवढा आपल्याला रडवण्यात देखील अव्वल आहे. अशा परिस्थितीत आज आपण अशा काही टिप्स जाणून घेणार आहोत ज्यामुळे आपण कितीही कांदा कापला तरीही आपल्या डोळ्यातून एकही अश्रू येणार नाही. कांदा कापताना आपण का रडतो बरं, तर हे आपण जाणून घेऊया. जेव्हा आपण कांदा कापतो तेव्हा त्याच्या पेशी तुटतात. या पेशींमध्ये असलेले एक एन्झाईम आणि सल्फरयुक्त संयुगे एकमेकांशी एकत्र येतात. जेव्हा हे मिश्रण होते तेव्हा प्रोपेनेथियल एस ऑक्साईड नावाचा वायू तयार होतो. हा वायू हवेत उडतो आणि आपल्या डोळ्यापर्यंत पोचतो आणि डोळ्यातील ओलाव्याशी प्रतिक्रिया करून सौम्य आम्ल तयार करतो. हे आम्ल आपल्या डोळ्यामध्ये जातं आणि डोळे झोंबतात, म्हणून डोळ्यातून पाणी येऊ लागतं. तर आता पाणी येऊ नये कांदे कापल्यानंतर, तर त्यासाठी कोणती काळजी घ्यावी ते आपण बघूया. तर पहिलं आहे, कांदा कापण्यापूर्वी ते फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजेच कांदे कापण्यापूर्वी ते दहा ते पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. थंड तापमानात एन्झाईमची क्रिया कमी होते, त्यामुळे कमी वायू बाहेर पडतो. दुसरं आहे, पाण्यात कांदे चिरून घ्या. म्हणजे एक मोठे भांडे घ्या आणि त्यात पाणी भरा. कांदा पाण्यात बुडवून तो कापून घ्या, त्यामुळे वायू पाण्यात विरघळेल आणि डोळ्यापर्यंत तो पोचणारच नाही. तिसरा आहे, कांदा मध्येच कापल्यानंतर व्हिनेगर किंवा लिंबाचा रस लावा. म्हणजेच काय, कापलेल्या भागावर थोडंसं व्हिनेगर किंवा लिंबाचा रस लावा, यामुळे आम्ल वायू निर्माण करणारी रासायनिक प्रक्रिया मंदावते. चौथा आहे, तोंडात पाणी ठेवा. म्हणजेच कांदा कापताना तोंडात थोडे पाणी ठेवा, यामुळे श्वास घेताना वायू नाकाऐवजी तोंडातून जाईल आणि डोळ्यापर्यंत कमी पोचेल. पाचवा आहे, चष्मा घाला. आजकाल बाजारात ओनियन गॉगल्स देखील उपलब्ध आहेत. ते डोळ्यापर्यंत वायू पोचण्यापासून रोखण्यास मदत करतात. जर हे उपलब्ध नसतील तर तुम्ही स्विमिंग गॉगल्स देखील वापरू शकता. पुढचं आहे, स्वयंपाकघरातील व्हेंटिलेशन चांगले ठेवा. पंखा किंवा एक्झॉस्ट फॅन चालू ठेवा, जेणेकरून गॅस डोळ्यापर्यंत पोचणार नाही. शक्य असल्यास खिडकीजवळ किंवा मोकळ्या जागेत कांदा कापून घ्या. पुढचा आहे अतिरिक्त टिप्स. तर कांदे सोलताना वरचा आणि खालचा भाग कापणे टाळा, कारण तेथे सर्वात जास्त वायू निर्माण करणारी रसायने असतात. कांदे कापल्यानंतर वास काढून टाकण्यासाठी साबण आणि लिंबूने हात धुवा. कांद्याशिवाय भारतीय जेवण अपूर्ण आहे, परंतु ते कापणे प्रत्येकासाठी सोपे नाही. तथापि जर तुम्ही वरील सोप्या पण प्रभावी पद्धतीचे पालन केले तर कांदा कापणे आता भयानक किंवा अश्रू आणणारे काम राहणार नाही. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आपण कांदा कापू तेव्हा स्वयंपाकघरात जाऊ, मग ह्या टिप्स फॉलो नक्कीच तुम्ही करा आणि अश्रूंशिवाय चवीचा आनंद घेऊ. तर आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली बरं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.